राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जनकल्याण समितीतर्फे आयोजिला जाणारा पूजनीय श्री गुरुजी पुरस्कार प्रदान समारंभ म्हणजे असाधारण कर्तृत्व गाजवलेल्या व्यक्ती आणि संस्थांचा सन्मान सोहळा.
पुण्यात 1 मार्च 2025 रोजी हा सोहळा बालगंधर्व रंगमंदिर इथं आयोजित करण्यात आला होता.
यंदाचा पूजनीय श्री गुरुजी पुरस्कार राजस्थानातील गोयल ग्रामीण विकास संस्थानला
आणि भारतीय हॉकी संघाचे मुख्य प्रशिक्षक माजी कप्तान श्री PR Sreejesh यांना प्रदान करण्यात आला.
कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते श्री संकेश्वर पीठाचे पूजनीय श्री स्वामी शंकराचार्यजी.
आणि प्रमुख वक्ते होते संघाचे माननीय सह सरकार्यवाह डॉक्टर कृष्णगोपालजी.
कार्यकर्त्यांचा उत्साह, कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं आलेले पुणेकर, उपस्थितांनी दिलेली कौतुकाची दाद, माध्यमांनी भरभरून दिलेली प्रसिद्धी आणि सुंदर नियोजन ही या कार्यक्रमाची वैशिष्ट्य ठरली.
भारतीय हॉकी संघाला सुवर्णपदकापर्यंत नेण्याचं ध्येय श्रीजेश यांनी यावेळी आत्मविश्वासानं मांडलं. गोयल ग्रामीण विकास संस्थानचे अध्यक्ष श्री ताराचंदजी गोयल यांनी पुरस्काराची रक्कम सेवा भारती संस्थेला देत असल्याचं घोषित केलं. या घोषणेनं सेवा आणि त्याग याचीच अनुभूती उपस्थितांना आली.
सेवेची भावना जागवणारा हा सोहळा उपस्थित प्रत्येकासाठी निश्चितच प्रेरणादायी ठरला.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ के संस्थापक ने इसी बात को स्वयंसेवकों के मन में बैठाने का कार्य किया. मुझको आनंद है, जैसी ये समिति है ऐसी सैकड़ों समितियां देश में काम करती हैं, लाखों कार्यकर्ता ऐसे कार्य में लगे हैं. ये कार्य और बढ़े, द्रुत गति से बढ़े और समाज के सज्जन लोग आगे आवे, सामने आवे, तो हम समाज के इस विश्वास को पुनर्स्थापित करने में निश्चित रूप से सफल होंगे.
जनकल्याण समितीच्या या सेवाभावी कार्यात आपणही अवश्य सहभागी व्हा. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जनकल्याण समिती, निरपेक्ष सेवेची 52 वर्ष.